नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या नवीन रेसिपीमध्ये. आज आपण बनवत आहोत हेल्दी अशी एक डिश आणि लहान मुलांसाठी खूप छान आणि टिफिनसाठी पण ही तुम्ही देऊ शकता. तर आज आपण बनवणार आहोत मूग डाळीचे डोसे. तर मूग डाळीचे डोसे मस्त असे आणि त्यासोबतच आपण त्यामध्ये स्टफिंग करणार आहोत. तर स्टफिंग मध्ये आपण भरपूर अशा छान भाज्या घातलेल्या आहेत. तर त्यासाठी काय काय साहित्य लागणार आहे आणि कसे बनवायचे ते पुढे आपण व्हिडिओमध्ये पाहूया. तर इथे मी 1 कप मुगाची डाळ आणि 4 चमचे उडदाची डाळ 4 तासापूर्वी भिजत घातलेली आहे. नंतर डोशासाठी नंतर इथे आपल्याला कांदा लागणार आहे स्टफिंगसाठी. नंतर गाजर घेतलेला आहे, तर जाड किसणीने हे किसून घेतलेलं आहे. सिमला मिरची घेतलेली आहे बारीक चिरून. नंतर आपण इथे बीट घेतलेला आहे एक, ते सुद्धा जाड किसणीने किसून घेतलेलं आहे. नंतर कॉर्न घेतलेले आहेत, कॉर्न मी उकडवलेले आहेत. नंतर हिरवी मिरची, थोडंसं आलं लागणार आहे आपल्याला. नंतर इथे आपण पनीर घेतोय, तर असं मी कुस्करून घेतलेलं आहे पनीर. हे कुस्करलेलं पनीर आणि थोडीशी कोथिंबीर. आणि आपल्याला आपले जे डोसे आहेत ते छान कुरकुरीत होण्यासाठी आपल्याला त्यामध्ये एक 3 ते 4 चमचे डोशाच्या पिठामध्ये तांदळाचं पीठ घालायचे, म्हणजे आपले डोसे छान कुरकुरीत होतील. तर आधी वरती समजा डोशावर कोणाला बटर वगैरे आवडत असेल तर बटर वापरलं तरी सुद्धा चालतं, नसेल तरी चालेल, आपण तेलही वापरू शकतो. तर आधी आपण स्टफिंग करून घेऊया. तर स्टफिंगसाठी मी इथे छोटे 2 चमचे तेल घातलेले पॅनमध्ये आणि थोडंसं आपण बटर घालूया. अगदी थोडंसं घातलंय, 1 चमचाभर. आणि त्यामध्ये आधी आपण एक अर्धा चमचा किसलेलं आलं घालायचं, खूप जास्त नाही, कमी घालायचंय. नंतर इथे हिरवी मिरची घालायची आपण, थोडंसं परतून घेऊया. लहान मुलांना डब्याला देण्यासाठी खूप सुंदर अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. मुलं तेच तेच खाऊन कंटाळतात, मग असं हेल्दी आपण त्यांना देऊ शकतो. एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून परतून घेऊया छान.
कांदा चांगला मऊ झालाय. आता यामध्ये आधी आपण बीट घालूया. असंच जर तुम्ही मुलांना बीट दिलं तर ते खायला मागत नाही, तर अशा पद्धतीने फसवून आपण मुलांना भाज्या देऊ शकतो. यामध्ये तुम्ही आता मटार पण आहे, सीजनल मटार, तर तुम्ही मटार सुद्धा घालू शकता. अजून दुसरी कोणती पालक कापून बारीक कापून घालू शकता. तुम्हाला जे भाज्या मुलांना फसवून द्यायच्या असतील त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. आता मी इथे कॉर्न घालते, तर कॉर्न मी बॉईल करून घेतलेले कॉर्न आहे. नंतर गाजर घालतोय आपण. खूप जास्त शिजवायचं नाही आपल्याला, हे अगदी थोडंसं शिजवायचंय. नंतर इथे मी शिमला मिरची घालते बारीक केलेली. आणि मोठ्या गॅसवर मी हे सगळं करते, कारण आपल्याला ह्या भाज्यांचा क्रंचीपणा जो आहे तो नाही घालवायचा आहे, कारण ह्या भाज्या आपण अशाही कच्च्या खाऊ शकतो. आता आपण इथे थोडं चवीपुरतं मीठ घालून घेऊया. आपल्याला इथे खूप जास्त मसाले वगैरे घालायचे नाहीये, कारण आपली जी लहान मुलं आहेत ती कसं सगळं असं मसालेदार खूप जास्त खात नाही. आणि शेवटी आपण यामध्ये पनीर घालायचंय. पनीर मी धुवून घेतलंय आणि अशा पद्धतीने थोडंसं कुस्करून घेतलंय फक्त. बघा किती सुंदर दिसतंय आता. थोडीशी कोथिंबीर घालूया आपण. आणि हे सगळं मी मोठ्या गॅसवर करतेय, गॅस बारीक केलेला नाही. बस, आता आपण गॅस बंद करूया आणि आपली स्टफिंग काढून घेऊया. स्टफिंग तयार झाली आपली.
जी भिजवलेली मुगाची डाळ आणि उडदाची डाळ आहे ती घालायची, म्हणजे मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे, छान बारीक अगदी फाईन पेस्ट करायची याची. आणि शक्यतो पाणी पूर्ण काढून घ्यायचे, हवं असेल तर आपल्याला नंतर घालता येतं. त्यासोबतच आपण इथे 2 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं घालायचंय, हे बघा, आणि थोडंसं आपण जिरं घालणार आहोत. हे बघा, अगदी अर्धा चमचा जिरं घातलेलं आहे. आता हे मिक्सरमधनं बारीक करून घेते. थोडंसं पाणी घालून घेऊया, अगदी थोडंसं. ते पहा, मस्त असं अगदी बारीक पेस्ट करून घेतली आहे आपण. आता मी पुढची डाळ पण वाटून घेते दुसरी. सगळं एकत्र करून वाटून घ्यायचंय आणि यासोबतच आपण तांदळाचं पीठ घालायचंय. म्हणजे काय होईल की तांदळाचं पीठ सुद्धा यामध्ये व्यवस्थित असं मिक्स होईल. आता आपण हे मिक्सरमधनं फिरवून घेऊ, सोबत मीठ पण घालून घेऊया, म्हणजे नंतर मीठ घालायची गरज नाही. चवीपुरतं मीठ घालायचंय. आणि आता हे सगळं आपण एकत्र असं मिक्सरमधनं बारीक करू. हे बघा, तांदळाचं पीठ आणि सगळं व्यवस्थित मिक्स झालंय. समजा सकाळी मुलांना डब्याला द्यायचंय, तुम्ही रात्री सगळी तयारी जर करून ठेवली तर रात्री तयारी करून ठेवली तर सकाळी तुम्ही मुलांना हे डब्याला देऊ शकता. हे बघा, एवढं पातळ ठेवलंय मी. जर अजून वाटलं तर आपण थोडंसं पाणी इथे घालू शकतो. आता आपण हे बॅटर आहे ना ते असं थोडंसं फेटून घ्यायचं, छान असं मिक्स करून घ्यायचं. आपण यात सोडा वगैरे काहीच घालणार नाहीये. आणि एवढी कन्सिस्टन्सी आपल्याला बॅटरची ठेवायची. आता आपला इथे तवा पण छान तापलाय, हे पहा, थोडासा तापू दे. वर आपण इथे तेल घातलेलं आहे, खूप जास्त नाही घातलेलं. आणि तेल सगळीकडनं आपण पसरवून घेऊया.
आणि यावर आपण आता पाणी घालायचं. कॉटनच्या कपड्याने हे पुसून घ्यायचं. जसं आपण डोशासाठी बनवतो त्याप्रमाणेच हा तवा बनवून घ्यायचा आणि छान असा डोसा आता आपण यावर काढून घेऊया. अगदी हलक्या हाताने अशा पद्धतीने आपण हा डोसा बनवून घेऊ. आता आपण असं थोडंसं तेल, जर तुम्हाला बटर हवं असेल तर इथे बटर सुद्धा तुम्ही लावू शकता किंवा अशा तेलाची धार सोडायची आणि छान आपल्याला हा डोसा बनवून घ्यायचा. एक चमचा बटर घालते आणि बटर सगळीकडे पसरवून घेते आणि गॅस मी अगदी मंद केलेला आहे. आणि आता आपण यावर स्टफिंग घालून घ्यायचंय आणि मग फोल्ड करायचंय आपल्याला. थोडंसं ह्या बाजूने सुद्धा शेकून घेऊ आपण, कारण कसं दोन्ही बाजूने शेकून घ्यायला हवंय, कारण आता स्टफिंग जेव्हा आपण स्टफिंग घालू मग दोन्ही बाजूने आपल्याला शेकवता येणार नाही. आता हे दोन्ही बाजूने छान शिजले. आता आपण यावर स्टफिंग घालूया. तर मध्यभागी अशा पद्धतीने मी स्टफिंग घालून घेते. आणि आता आपण दोन्ही बाजूने हे फोल्ड करून घ्यायचं. आपण हा आपला हा मुगडाळीचा डोसा तयार आहे. आता हा मी टिश्यूवर काढून घेते. आपल्याला परत तवा आपला तयारच आहे. आता दुसरा डोसा घालून घेते मी. कसं असतं, एखादा डोसा हा जो पहिला डोसा आहे तो थोडासा जाडच होतो. हा नेक्स्ट डोसा आहे हा मस्त आपण पातळ बनवून घेतलेला आहे. थोडंसं तेल घालते मी.
एक दोन मिनिटभर फक्त दुसऱ्या बाजूने. तुम्हाला हवं असेल तरच बटर घाला किंवा नाही घातलं बटर तरी सुद्धा चालेल. मी एक दाखवायचं म्हणून तुम्हाला थोडंसं बटर घालून दाखवलं होतं, पण नाही घातलं तरी सुद्धा चालेल. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथं चीज किसून घालू शकता मुलांसाठी. मुलांना चीज आवडतं. किंवा समजा शेजवान सॉस आवडत असेल तर इथे तुम्ही आधी शेजवान सॉस लावून घ्यायचा किंवा मेयोनीज असेल पिझ्झाप्रमाणे सुद्धा तुम्ही हे करू शकता मुलांसाठी, की मेयोनीज नंतर शेजवान सॉस असं लावून तुम्ही पिझ्झाप्रमाणे सुद्धा मुलांना देऊ शकता. आता मी हे फोल्ड करून घेते. असा रोल जर तुम्ही मुलांना टिफिनमध्ये दिला हेल्दी आणि टेस्टी असा तर मुलं नक्कीच आपला टिफिन संपवून येतील.
तर कसे वाटले तुम्हाला हे मुगाच्या डाळीचे डोसे? आवडले ना? तुम्ही पण तुमच्या लहान मुलांना नक्की बनवून द्या आणि टिफिनला ही रेसिपी जर दिली तर मुलं नक्कीच टिफिन संपवून येतील. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने बनवा. कमेंटमध्ये मला नक्की कळवा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग पुन्हा आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.